नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. महापालिकेच्या वतीने नालेगाव येथील वारुळाचा मारुती परिसरात 10 गुंठे जागेवर उभारण्यात येणाऱ्या कचऱ्याच्या बांधकामासाठी शुक्रवारी जागेची मोजणी करण्यात आली. दरम्यान स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी रॅम्प उभारण्यास विरोध दर्शवला, त्यामुळे जागेची मोजणी झाली. आता पुढे काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. महापालिकेच्या वतीने नालेगाव येथील वारुळाचा मारुती परिसरात 10 गुंठे जागेवर उभारण्यात येणाऱ्या कचरा रॅम्पच्या बांधकामासाठी शुक्रवारी जागेची मोजणी करण्यात आली. दरम्यान स्थानिक नागरिकांनी रॅम्प उभारण्यास विरोध दर्शवला आहे, त्यामुळे जागेची मोजणी झाली, परंतु आता पुढे काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. माळीवाडा येथे उघड्यावर कचरा रॅम्प आहे, तो नालेगाव येथे स्थलांतरित करण्याचा निर्णय पूर्वीच झालेला आहे. मात्र नवीन जागेत कचरा रॅम्प उभारण्यास स्थानिक नागरिकांनी विरोध केला, त्यामुळे रॅम्प उभारण्याचे काम रखडले होते. या कामाला गती देण्यासाठी महापालिकेने संबंधित ठेकेदाराला कार्यारंभ आदेश दिला. संबंधित ठेकेदाराने मागील आठवड्यात जागेची पाहणी केली, त्यावेळी नागरिकांनी रॅम्प उभारण्यास विरोध केला होता. महापालिका प्रशासनासह ठेकेदारांनी शुक्रवारी जागेची पाहणी करत मोजणी केली. मोजणीचे काम पूर्ण झाल्यानंतर नागरिक मोजणीस्थळी जमले. त्यांनी मोजणी झाली असली तरी रॅम्प होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
आम्हाला या ठिकाणी आम्ही नगरपालिकेतल्या वास्तूमध्ये राहतो. आम्हाला नगरपालिकेने आम्हाला जे घरकुले दिले त्या घरकुलांमध्ये नाही पाणी, नाही लाईट, नाही आम्हाला कसली सोय झालेली आहे. आणि त्या अर्थाने इथं जर तुम्ही कचरकुंडी आणणार तर आमच्या लहान मुलांना इतक्या लांब त्यांना शाळेत आणायचं सोडायचं कशा पद्धतीने सोडायचं? तर या ठिकाणी आम्हाला तुम्ही एखादी शाळा, एखादं गार्डन अशा काहीतरी अनेक चांगल्या वस्तू तयार करा ना, आम्ही त्या गोष्टीला विरोध करणार नाही. रहिवासी त्या लोकांना सगळं कुत्र्यांनी त्रास देतोय, सगळे कुत्रे घरापर्यंत घाण करताय, मग आम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी राहायचं?
ते बेवारस आणून हे करतेत, पुरतेत. हा, गुडघ्या इतकं खड्डं घेतात, गुडघ्या इतकं खड्डं घेते, त्याच्यात पुरतेत. ते काढलं आणलं रोडवर, मग बारकाली पोरं भेले का राहिले. हा, त्याच्यासाठी आमची विरुद्ध आहे. काय तुम्ही दुसरं काही पण करू शकताय तिथं, पण कचरा कुंडी काय करून देऊन द्यायचो नाही आम्ही कुणी.
आम्हाला इथं कचरा डेपो नको आहे. आमच्या इथं मुलांना सगळ्यांना आरोग्याला हानी होणार आहे, त्याच्यामुळं इथं सगळे लहान लहान मुलं खेळतात, हे करतात, इथं परत झाल्यावर आम्हाला सगळ्यांना त्रास होणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला इथं कचरा डेपो नको आहे. सगळ्या दुसरीकडे कुठं इथं काही पण करा, दुसरीकडे कुठं पण करा, पण इथं नका करू, कारण इथून आमचे आरोग्याला खूपच हानी होणार. इथं आलं तर सगळ्या महिलांचा विरोध आहे. काही नाही, आमचं इथं राहणार आहेत आम्ही, प्रॉपर राहणार आहे तिथं राहणाऱ्यांची आहे इथं प्रॉब्लेम आहे सगळ्यांचा की इथं आम्हाला कचरा डेपो नको आहे इथं आम्हाला, त्याच्यामुळे खूप त्रास होणार इथं. राजकारणाचं इथं राजकारणाचं काही नाही आहे. आम्ही सगळेजण आमचे रहिवासी आहोत, रहिवासींचं इथं हे फक्त राजकारणाचं इथं काहीच कारण नाही, गुंडागिरीचं काही हे नाही इथं, त्याच्यात गुंडागिरी नाही, राजकारण नाही, फक्त आम्हाला इथं आरोग्याला हानिकारक होणार आहे, त्यासाठी आम्ही इथं कचरा डेपो होऊ देणार नाही.
इथे जो कचरा डेपो होणार आहे त्याचा आमचा सक्त आणि सक्त विरोध आहे. इथं कचरा डेपो व्हावा नाही अशी आमची इच्छा आहे. आणि कचरा डेपो का नकोय तर आजूबाजूला भरपूर लोकवस्ती झालेली आहे. पहिल्यांदा इथं लोकवस्ती नव्हती, आता बऱ्याचशा प्रमाणात लोकवस्ती झालेली आहे. आणि सगळ्या गोष्टी नाल्या गावातच का असाव्यात? इथं पाहायला गेलं तर स्मशानभूमी इथंच आहे, कुत्र्यांचा दवाखाना तो पण इथंच आहे, अमरधाम पण नालेगावातच आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की कचरा डेपोच्या ऐवजी दुसरं काहीतरी चांगली योजना इथं होऊ शकते. इथं तुम्ही जॉगिंग पार्क करू शकता, मुलांच्या खेळण्यासाठी सोय करू शकता, चांगली अशी सुविधा उपलब्ध करून द्या. आणि पालिकेला पिंपळगाव माळवीला भरपूर जागा उपलब्ध आहे, तर तिथं तुम्ही आणखीन काही प्रोजेक्ट तुमचे काय कचरा डेपो असतील, काही आणखीन काही उलाढाली असतील, घटना असतील तर तिकडं कराव्यात, इथं करू नये. कारण इथं लोकवस्ती आहे. जसं माळीवाड्यातून तुम्ही डेपो हलवताय तर माळीवाड्यात जसे लोक राहतात तसं इथं सुद्धा लोक राहतात ना, लोकवस्ती आहे ना, मग त्यांना हे प्रदूषणाचा त्रास होणार आहे, त्यासाठी इथं कचरा डेपो करावा नाही अशी आमची खूप मनापासून इच्छा आहे. आणि या कचरा डेपोच्या याला तुम्ही राजकारणाचं स्वरूप देऊ नका. हा सर्वसामान्याच्या जीवनाचा प्रश्न आहे, सर्वसामान्याचं जीवन याच्यावर आधारित आहे. इथं जर कचरा डेपो झाला तर प्रदूषण वाढणार, लहान लहान मुलांचे आजार वाढणार आणि इथं पालिकेने योजना उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तर इथं सुद्धा लोकांना त्रास होणार आहे ना. ते पालिकेनेच योजना उपलब्ध करून दिले, त्यांना घरकुल निर्माण करून दिलेले आहे, तर ते त्यांना पाण्याची वगैरे पण सोय नाहीये, तरी सुद्धा आणि आणखीन त्यातले त्यात तुम्ही कचरा डेपो इथं करणार म्हणजे हे योग्य नाहीये, हे करावं नाही अशी सगळ्या लेडीजच्या वतीने मी
आणि आम्ही असं होऊन देणार पण नाही तिथं.
सगळ्यांना विनंती करते आणि कचरा डेपो व्हावा नाही अशी आमची मनापासून इच्छा आहे. या संदर्भात आम्ही महापौरांना निवेदन सुद्धा दिलेलं आहे.
माळीवाडा येथील कचरा रॅम्प उघड्यावर आहे. नव्याने उभारण्यात येणारा रॅम्प बंदिस्त असणार आहे. रॅम्प भोवती 12 फूट उंच भिंत उभारण्यात येणार आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही असे प्रशासनाचे म्हणणे आहे. परंतु रॅम्प उघड्यावर नसला तरी वाहतूक करताना कचरा रस्त्यावर पडेल, त्यामुळे सर्वत्र कचरा होऊन दुर्गंधी पसरेल असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.